नाद करते काय? आहा, जमणार नाही, आपली कॉपी करायची नाही. कसं आहे बघितलं काही? आहा, ही किती एका दिवसाची ऑर्डर येते, किती फक्त कालची ऑर्डर येते. नाद करायला नाही. आहा, नाद केला तर वाया जाणार आपला, कळलं का? त्याला कष्ट करावं लागतं, कष्ट. बायकोला साथ द्यायला लागती. मोकळं बायकोच्या शेजारी बसून नसतं होत, कळलं का? बायकोला साथ द्यायला लागते तवा होत. मग ही अशा ऑर्डर येते द्या. हा, नाद करायचा नाही असा. काय पुन्हा मग?
काय नाही.
बरं आहे ना? हे कालची ऑर्डर येते, जवळजवळ 20-25 ऑर्डर येत्या कालच्या. अजून व्हॉट्सअप चेक करायचा आहे, काय काय जणांना अजून व्हॉट्सअप चेक केलं नाही. काल 4च्या पुढचं व्हॉट्सअप अजिबात चेक केलेलं नाही. ते करायचं आता थोड्या वेळानं, उद्याला करायचं. आज मसाला बनवायचा आहे. जमत नसतं कॉपी करून, जमत नसतं, कळलं का? कष्ट करावं लागतं, जळून चालत नसतं. हा. मित्रांनो, रगील जार भाजी होते बरं का या मसाल्यानं.
किलोच्या आहेत का सगळे?
एक एक किलोच्या इथ्या, दोन दोन किलोच्या इथ्या.
2 किलो जाऊन पॅकिंग कर ना का एका.
एक, दोन.
ते स्टिकर मापा.
आधी स्टिकर चिटकून घे. दोन, चार, सहा, अजून 1 किलो भर लागते चटणी त्यातली, म्हणजे होतंय. तर हे स्टिकर 2 किलोचं किती येतं? एक, दोन, तीन. ही तीन स्टिकर साईडला ठेवतो, दोन दोन किलो. आता याला स्टिकर चिटकून घेतो सगळं. व्यवसायात उतरायचं, टॉप मध्ये उतरायचं. नाद केला पर वाया गेला नाही पाहिजे म्हणली ती, कळलं का? अरे घरातल्या घरात ईर्ष्या केल्या काय जणांनी, एक करू दे. ए पट्ट्या, 50 किलोचा आज मसाला बनवणार आहे. किती? 50 किलोचा सांगितलं यार. थोड्याच वेळात मटेरियल येतोय.
घरपोच मटेरियल आहे.
हा, असं तुझ्यासारखं नाही, जायचं पिंडवर जायचं का घेऊन यायचं मटेरियल, असं तुझ्यासारखं नाही. डायरेक्ट घरपोच आणून देते ती, इतकी सेवा आहे त्याला. क्वालिटी बी तशी द्यावं लागते.
आलेल्या माणसाला पाहुणचार पण करावा लागतो, कळलं का? आलेल्या माणसाचं भांडून चालत नाही, रुसून चालत नाही, फुगून चालत नाही. खोट बोलायचं नाही, जी काय आहे ती खरं बोलायचं. माझ्याविषयी दुसऱ्यांच्या मनात विष पेरायचं नाही, म्हणून सांगतोय खोट बोलायचं नाही. लय गोळमाड बोलून ह्यानं असं केलं, त्यानं तसं केलं. अरे का केलं? अरे आजपर्यंत आधार दिला तुम्हाला, आजपर्यंत आधार दिला तुम्हाला, त्याचं तुम्ही भरून काढलं, पांग फेडलं. आईचा व्हिडिओ मध्ये जाऊन बघा पाठीमाग काय म्हणली होती आई, कुणाच्या अंगात गोम आहे, कुणाच्या अंगात खोड आहे. पाठीमागचं जाऊन जरा उकरा, जरा बघा, मग कळल कोण कसं वागत होत. आ खोट बोलतो बरं, रेटून बोलतो. काम करावं लागतं तसं चिकाटीनं. रात्री बघा 9:30 वाजल्या यायला, 12 वाजेपर्यंत जागून ही स्टिकर लिहिले तर 25-30. ही लिखाण करायचं म्हणजे काय हे काय मानपाट भरून येते. पण आपला धंदा आहे, धंद्यात चिकाटीनंच धंदा करावा लागतो. कटाळा आला म्हणून चालत नसतं बाळा, बाळा चालत नसतं. बाळानं माझ्या उरक उरक धुरळा केला नसता धुरळा. घराला कुलप कधी लावत नव्हतो बरं, काल लावून गेलो, कारण आपलं नाहीच ना कोणी तर. असं व्यवस्थित गडी सुद्धा पडली नाही पाहिजे, टकाटक मध्ये झालं पाहिजे. कसं टकाटक मध्ये.
मित्रांनो, आपला जर मसाला तुम्हाला पाहिजे असला तर आपला नंबर आहे बघा 7498975195. या नंबरला व्हॉट्सअप करायचं. हाय केलं का तुम्हाला सगळ्या डिटेल्स येऊन जाते त्या. मोकळं स्टिकर कोणी चिटकवले ग?
त्या दिवशी पांडुदादाला दाखवता ना.
म्हणून चिटकवले हे ह्याच्यावर ॲड्रेस हे
लिहावं लागेल ते लिहिलेलं बादच होते आता.
लिहितो ह्याच्यावर चिटकवत डबल.
बरोबर चिटकावं.
दोन ह्याला चिटकवले मोकळं पण लिहाय येत नसतं ह्याच्यावर.
दोन नाही लय आहे.
लय आहे.
दोन चार तर आहेत, चार पाच तर आहेत.
असं चिटकवाय नसतं, एक चिटकवायचा बाजार आहे सॅम्पलचं. आपल्या मिरची मसाल्यापाशी गेलती, कसा रेट आहे, कसा देताय म्हणून, कसं किलो देताय. मला मिरचीवाल्याचा फोन आलता, तुमच्यातली आलती म्हणून चौकशी करायला. बहुतेक काल आपण नसताना जाऊन आली ती दिसती ती. मला डिटेल्स लगेच कळतं. देव का कसं करू म्हणून विचारून म्हणलं, मला काय विचारताय म्हणलं, द्या की तुमचा फायदा होत असेल तर द्या म्हणलं, काय अडचण नाही. मी म्हणणार नाही देऊ नका, द्या म्हणलं, काय अडचण नाही. काय पिशवी चिटकवली अगं. आता हे काल रविवार असल्यामुळं सगळ्या ऑर्डरी आता आज निघाले द्या. आज सोमवार सकाळ सकाळ. बायको आमची लय कष्ट करते हो. बायकोच मानल तेवढं आभार कमीच आहे बघा. परपंचासाठी किती जरी कटाळा आला कायम हसत खेळत असते, रडत नसते कधी. ए हे कायम चेहऱ्यावर हसू, किती बी माणसं येऊ द्या पण म्हणत नाही. त्या दिवशी एवढी माणसं होती पण म्हणली नाही मी आजारी. माणसं गेल्यानंतर पुन्हा म्हणली मला चक्कर येते. ह्याला म्हणायचं खरी घरातली कारभारी.